अयि जगदंब मदंब कदंब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुंग हिमालय शृंग निजालय मध्यगते मधुमधुरे मधुकैटभभंजिनि कैटभभंजिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. हे जगन्माते आणि माझ्याही माते, कदंब वृक्षाच्या राईमध्ये राहणे जिला आवडते, जिला हास्यरसाचा स्वाद घेण्यातही रुची आहे, जी अत्यंत उंच अशा हिमालयाच्या शिखरावर असलेल्या आपल्या निवासस्थानी राहते, मकरंदासारखी गोड असूनही म्हणजे मधाहूनही गोड असून जी मधु आणि कैटभ या राक्षसांचा नाश करते, त्यांना पराभूत करते आणि हे सर्व करत असतानाही तिला रासक्रीडा केल्यासारखी मजा वाटते, अशा हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची रचना अत्यंत सुरेख आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.